पन्नास लाख रुपये, पंच्याहत्तर लाख रुपये, एक कोटीचा पोर्टफोलिओ असूनही जर तुम्हाला इनसिक्युअर वाटत असेल ना, तर मित्रांनो हा प्रॉब्लेम पैसा असणं किंवा इन्व्हेस्टमेंट प्रॉपर असणं हा नाहीये. हा प्रॉब्लेम आहे तुमच्या इन्व्हेस्टमेंटला प्रॉपर प्लॅनिंग नसणं. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गोसावी. गेल्या वीस वर्षाहून अधिक मी फायनान्शियल क्षेत्रामध्ये लोकांना गुंतवणूक कशी करावी या संदर्भामध्ये मी लोकांना गाईड करत असतो. आणि मी आज जे तुम्हाला सांगणार आहे या सांगण्यामध्ये मी प्रॅक्टिकल गोष्टी तुम्हाला सांगत आहे, जे माझ्या अनुभवामध्ये आलेले, जे प्रत्येक आठवड्यामध्ये लोकांच्या अडचणी माझ्यासमोर येतात, ते या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, गुंतवणूक करणं, गुंतवणूक केल्यानंतर त्या गुंतवणुकीवर ते टिकून राहणं आणि गुंतवणूक एंडपर्यंत टिकवणं हा फार महत्वाचा विषय असतो. गुंतवणुकीमध्ये ना सगळ्यात तीन गोष्टी फार महत्वाच्या असतात, त्याला आपण म्हणू शकतो three important pillars of investing. त्यामध्ये काय केलं असतं, त्याच्यामध्ये असं धरलं जातं की सगळ्यात पहिले तुमच्या इन्व्हेस्टमेंट ज्या आहेत ह्या तुमच्या गोल बेस्ड इन्व्हेस्टमेंट असल्या पाहिजेत. दुसरं तुमचं कसं असलं पाहिजे की तुमच्याकडे प्रॉपर प्रोडक्ट मिक्स असलं पाहिजे इन्व्हेस्टमेंटचा. आणि तिसरं म्हणजे तुम्हाला त्या जे काही इन्व्हेस्टमेंट केले आहेत ह्याच्या प्रॉपर स्ट्रॅटेजिक एक्झिट प्लॅन सुद्धा असायला हवा. मी तुम्हाला एक उदाहरण देतो माझ्या एका क्लायंटचं. त्या क्लायंटचं वय वर्ष चव्वेचाळीस आहे, पुण्यामध्ये बिझनेसमॅन आहे. त्या क्लायंटचा पोर्टफोलिओ साधारण एक कोटीच्या आसपास आहे. ओके, तीन ते चार लाख रुपये त्या व्यक्तीचं दर महिन्याचं उत्पन्न आहे. तीन ते चार लाख रुपयाचं दर महिन्याचं उत्पन्न असूनही ना त्यांचा पोर्टफोलिओ इतका चांगला असूनही थोडंसं जरी मार्केट वॉलेटाईल झालं, एक टक्का दोन टक्के खाली आलं आणि त्यांचे इन्व्हेस्टमेंट थोडेसे मायनस झाले की ते एकदम पॅनिक होऊन जातात आणि मला मधनच फोन करतात, सर आपले इन्व्हेस्टमेंट जे आहेत हे सगळे प्रॉपर आहेत ना, मी सेफ आहे ना, मला काही करायची गरज आहे का? मित्रांनो, तुमच्या बरोबर सुद्धा असंच काही गोष्टी घडत असेल ना, तर तुम्ही जसं सांगितलं ना की तुम्हाला ह्याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला प्लॅनिंगचा अभाव आहे. इन्व्हेस्टमेंट करणं हा प्रॉब्लेम नाहीये, इन्व्हेस्टमेंट प्रॉपर पद्धतीने आहे का नाही ते बघणं इम्पॉर्टंट आहे. कारण बरेच इन्व्हेस्टमेंट मी बघतो ना, लोकांचे इन्व्हेस्टमेंट हे गोल लेस इन्व्हेस्टमेंट असतात, म्हणजे त्या इन्व्हेस्टमेंटला अगदी डायरेक्शन लेस इन्व्हेस्टमेंट असतात. आता हेच जर इन्व्हेस्टमेंट तुमचे प्रॉपर गोल बेस्ड असले ना की तुम्हाला सुद्धा माहिती पडतं की ठीक आहे, तुम्हाला इन शॉर्ट म्हणजे कसं की तुम्हाला माहिती आहे की तुम्ही निघाल्यानंतर तुमचा प्रवास कुठे जाणार आहे, कुठे संपणार आहे आणि त्या मधल्या प्रवासामध्ये तुमचा रस्ता जर खडतर जरी आला तरी तुम्ही पॅनिक होत नाही. त्याच पद्धतीने तुमचे इन्व्हेस्टमेंट आहे. आता गोल बेस्ड इन्व्हेस्टमेंट आणि गोल लेस इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय की ह्या व्यक्तीचं कसं झालं होतं आणि तुमचं सुद्धा असं होत असेल, पहा लोकांकडे ना प्रॉपर क्लॅरिटी नाहीये. लोकांनी इन्व्हेस्टमेंट करायचे म्हणून इन्व्हेस्टमेंट केली आहे पण इमर्जन्सी फंड नाहीये. लोकांनी इन्व्हेस्टमेंट करायची म्हणून केली, इमर्जन्सी फंड नाही, तुमचं प्रॉपर एक्झिट प्लॅन नाही, सगळेच इन्व्हेस्टमेंट तुम्ही एकाच बास्केटमध्ये जर टाकले असतील तर त्याला काही उपयोग नाहीये. म्हणजे मला काय म्हणायचंय की समजा तुम्हाला रिटायरमेंटचे पैसे, तुमच्या चिल्ड्रन्स एज्युकेशनचे पैसे, स्वतःच्या एमर्जन्सीचे पैसे, हे सगळे एकाच जर बास्केटमध्ये असले तर त्याचा काहीच उपयोग नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला ह्याच्यामध्ये काय बघायचं, सेकंड पिलर स्ट्रॉंग आहे, हा ज्याला म्हणलं जातं की हा तुम्हाला लिक्विडिटीवरती खूप काम करतो. हा तुमच्या लिक्विडिटीचा अर्थ काय, समजा आता मी जे तुम्हाला त्या क्लायंटचं उदाहरण सांगितलं, तीन चार लाख रुपये दर महिन्याचं उत्पन्न आहे, त्यांचे दर महिन्याचे एस I P वगैरे सगळं व्यवस्थित चालू आहे, ओके. पण वर्षभराचं जर त्यांच्याकडे इन्कम असं काढायला जर त्यांना सांगितलं किंवा एमर्जन्सी मॅनेजमेंट करायला सांगितलं ना, तर त्यांना प्रश्न पडतो की अरे मी केलेल्या गुंतवणुकीतल्या इन्व्हेस्टमेंटसाठी केलेली विड्रॉल कशी करावी, कुठल्या पैशांमध्ये विड्रॉल करावी. कारण ह्याच्यामध्ये तुमच्याकडे प्रॉपर ब्लूप्रिंट नाहीये, प्रॉपर रोडमॅप नाहीये की कोणते पैसे तुम्ही काढले पाहिजे. तर ह्याला सुद्धा खूप महत्वाचा फॅक्टर आहे. बरेच वेळेला लोक इन्व्हेस्टमेंट करायचं म्हणून करतात आणि पैसे लागले की परत पैसे विड्रॉ करतात, आणि विड्रॉ केल्यानंतर मग आपण सिन्स आपल्याकडे प्रॉपर नॉलेज नाहीये, प्रॉपर आयडिया नाहीये कुठले पैसे काढावेत आणि वापरावेत, त्याच्यामुळे आपण इन्व्हेस्टमेंट मोडली जाते, आपले लॉंग टर्म मध्ये टिकत नाही आणि मग आपण म्हणतो इन्व्हेस्टमेंटमध्ये पैसे ग्रो होत नाहीत. ग्रो होणं होण्याचा हे एक कारण सुद्धा असू शकतं. तिसरा सगळ्यात महत्वाचा विषय, इन्कम व्हिजिबिलिटी नसते लोकांना. इन्कम व्हिजिबिलिटी नसते म्हणजे कसं माहिती का, की जसं मी तुम्हाला सांगितलं ना, चव्वेचाळीस वर्षाचं माझ्या क्लायंटचं उदाहरण दिलं, आज त्यांनी इन्व्हेस्टमेंट तर चालू केली, पण ती इन्व्हेस्टमेंट त्यांना किती वर्षापर्यंत गुंतवणूक करायची आहे, त्यांना किती वर्षांपर्यंत मार्केटमध्ये स्टे इन्व्हेस्टेड राहायचंय, त्यांना त्याच्यानंतर त्या पैशांचा वापर कसा करायचा आहे, वापर करायच्या आधी त्या एक्झिट प्लॅन त्याचा रेडी पाहिजे. समजा फॉर एक्झाम्पल त्यांची गुंतवणुकीची असं त्यांचं जर एक गोल असेल की बाबा मला एज सिक्स्टीला मला रिटायर व्हायचंय, तर फिफ्टी सेव्हन फिफ्टी एटला आपण एक एक्झिट प्लॅन स्ट्रॅटेजीवरती वर्कआउट केलं पाहिजे. तिकडे आपण हळूहळू हळूहळू करत आपला पैसा कसा बाहेर पडता येईल ह्याबद्दल प्रॉपर प्लॅनिंग करून मग आपण आपले ते गुंतवणूक स्ट्रॅटेजिक वे मध्ये वर्कआउट केले पाहिजेत. आणि लोकांचा मी बघितलं ना, मी ज्या ज्या वेळेस लोकांबरोबर डिस्कस करतो ना, यापैकी काहीही लोकांकडे केलेलं नसतं. लोक फक्त इन्व्हेस्टमेंट करायचं म्हणून करतात. त्याच्यात अजून एक फार मोठी अडचण काय येते माहितीये का, जो माझा अनुभव येतो हा असा अनुभव येतो की तुम्ही सुद्धा जर पन्नास लाख एक कोटी असे जर गुंतवणूक करत असेल किंवा तुमच्या एस I Ps वगैरे चालू असतील आणि मार्केट थोडंसं वर खाली गेलं ना, तर तुम्ही पण जेव्हा पॅनिक होत असाल ना, तर हा बेसिकली सर्वसामान्यच लोक किंवा मिडल क्लास लोकच फक्त पॅनिक होतात असं नाही. मी इतक्या लोकांबरोबर कामं करतो, ह्याच्यामध्ये श्रीमंत लोक सुद्धा पॅनिक होतात. का पॅनिक होतात? कारण त्यांना एक्झॅक्ट तो पिक्चरच क्लिअर नसतो. काय होतं, तुमच्याकडे इन्शुरन्स असतो, तुमच्याकडे म्युच्युअल फंड असतात, तुमच्याकडे फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवणूक असतात, ह्या सगळ्या गोष्टी येतात. तुमच्याकडे जे इन्व्हेस्टमेंट केलेले असतात ना, हे प्रत्येक गोष्ट तुम्हाला देणारा माणूस हा वेगवेगळा असतो. तुमच्यासाठी तुम्हाला डिझाईन केलेले प्रोडक्ट जो देतो हा माणूस ज्यावेळेस तुम्हाला प्रोडक्ट देतो किंवा सर्व्हिसेस सेल करतो, त्यावेळेस तो त्याच्या बेनिफिटसाठी तुम्हाला ते प्रोडक्ट्स किंवा सर्व्हिसेस सेल केलेला असतो. त्या त्यामध्ये तो तुमचा गोल बेस्ड इन्व्हेस्टमेंट कधीच तुमच्याबरोबर डिस्कस करत नाही. कारण ह्यासाठी तुम्हाला काय हवंय, तुम्हाला एक प्रॉपर फायनान्शियल प्लॅनर हवाय जो तुमचे स्कॅटर्ड इन्व्हेस्टमेंट आहेत ना, इकडे तिकडे पसरलेल्या ह्या सगळ्या गुंतवणुकी प्रॉपर करून तुम्हाला एक प्रोजेक्शन देऊ शकेल. एका फ्रेममध्ये तुमचं फायनान्शियल लाईफ प्रॉपर तो डिझाईन करून फिट करून तुम्हाला देऊ शकेल. तुम्हाला अशा व्यक्तीची गरज हवी आहे. मित्रांनो, लोक ज्यावेळेस मला सुद्धा विचारतात की सर, आता हे आमच्या गुंतवणुकी आहेत, आम्ही सेफ आहोत का, ह्या गोष्टींबद्दल मी सुद्धा मी लोकांना गाईड करतो. तुम्हाला आतापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी इथे आमचा एक नंबर दिलेला आहे व्हिडिओच्या खाली. त्या व्हिडिओच्या डिटेल्समध्ये आमचा जो नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि माझ्याबरोबर एक तुम्ही one to one discovery session book करू शकता. हे जे सेशन आहे हे साधारण तीस मिनिट ते फोर्टी फाय मिनिट्स पर्यंत आहे. हे एक्सक्लुझिव्ह तुमच्यासाठी आहे, फक्त युट्यूब कम्युनिटी. या युट्यूब कम्युनिटीमध्ये ज्या लोकांनी बघून व्हिडिओ बघून जे मला कॉल करतील या लोकांकडनं मी एक रुपया चार्ज करत नाही. याचे जे सेशन आहे हे सेशन एक्सक्लुझिव्हली तुमच्यासाठी आहे आणि लिमिटेड स्लॉट्स आहेत आणि हे सेशन मी स्वतः घेतो. तुम्हाला सुद्धा माझ्याबरोबर सेशन बुक करायचे असेल तर मी तुम्हाला इन्व्हाइट करतो, प्लीज या. याच्यामध्ये काय होणार आहे, मी तुमचे इन्व्हेस्टमेंट तुमच्या गोल्सच्या हिशोबाने प्रॉपर अलाइनमेंट आहे का नाही एवढंच बघणार आहे. मी तुम्हाला काहीही विकण्याच्या भानगडीमध्ये मी नसणार आहे. तुम्हाला पटलं तर मग आपण पुढची चर्चा करू शकतो. तुम्हाला जर असं वाटत असेल की माझ्याकडून तुम्हाला अजून दुसऱ्या गोष्टींवरती इन्फॉर्मेशन हवी असेल फायनान्शियल सर्व्हिसेस प्रॉडक्ट्स रिलेटेड, तर तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. लाईक करा, सबस्क्राईब करा, दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि आवर्जून वन टू वन सेशन माझ्यासोबत बुक करा. पुन्हा लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.